तुर्कस्तानमध्ये पाच सैनिकांचा मृत्यू झाला. या सैनिकांवरती रॉकेटनं हल्ला करण्यात आला. सैनिकांच्या मृत्यू प्रकरणी तपास आता सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा खाप पंचायतींना जोरदार दणका दिलाय. कुणी गोत्राच्या बाहेर लग्न करत असेल तर ते लग्न वैध किंवा अवैध ठरवण्याचा अधिकार न्यायालयाचा आहे. खाप पंचायत किंवा जोडप्यांचे कुटुंबीय निर्णय घेऊ शकत नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. अशा प्रेमी युगुलांना संरक्षण देण्याचे आदेश देखील सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांनी सरकारला दिले आहेत. राज्यसभा सदस्यत्वानंतरच्या पहिल्याच भाषणामध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये काँग्रेसवर हल्लाबोल केला. सोबतच सुमारे पावणे चार वर्षातल्या मोदी सरकारच्या कामांचा उल्लेख केला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या धन्यवाद प्रस्तावाच्या चर्चेदरम्यान शहा बोलत होते. गरिबी हटवण्याकरता भाजपचं सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीकरता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रविवारी प्रचाराचा नारळ फोडला. बंगळुरूमध्ये झालेल्या जाहीर सभेत टोमॅटो, कांदा आणि बटाटा ही तीन पिकं सरकारच्या प्राधान्यक्रमात सर्वोच्च स्थानी असल्याचं मोदींनी म्हटलं. नेहमीच्या शैलीत पंतप्रधानांनी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारवर जोरदार हल्ला केला. शिवाय शेतकऱ्याचा मुलगा असणारे येडियुरप्पा कर्नाटकच्या शेतकऱ्यांना खरा न्याय देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. कर्नाटकात गेल्या चार वर्षात झालेल्या कामांचा पाढा यावेळी मोदींनी वाचून दाखवला. शिवाय राज्यात भाजपचं सरकार असतं तर विकासाची कामं आणखी वेगानं झाली असती असंही मोदी म्हणाले. एनडीएतून बाहेर पडण्याच्या धमक्या देणारे पण बाहेर पडावं की नाही याबाबतीत संभ्रमात असणाऱ्या चंद्रबाबू नायडूंना शिवसेनेनं सामनातून सुनावलं. मोदींच्या धोरणाबाबतीत चंद्रबाबू नाराजी व्यक्त करतायत, मात्र एनडीएतून बाहेर पडण्याची ठोस भूमिका घेत नाहीत. त्यानिमित्तानं शिवसेनेनं चंद्रबाबूंवर टीका करत शिवसेनेच्या स्वबळाच्या नाऱ्याचा पुनरुच्चार केला. उत्तर प्रदेशमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. दिवसाढवळ्या प्राणघातक हल्ले होण्याच्या घटना वाढल्या. तशीच घटना लखनौच्या काकोरी भागात घडली. या भागामध्ये राहणाऱ्या आबिद अली नावाच्या व्यक्तीवर सात ते आठ जणांच्या टोळक्यानं हल्ला केला, मात्र त्याच्या पत्नीमुळे त्यांचा जीव वाचला. आबिद अली घराबाहेर उभे होते, त्याचवेळी सात ते आठ जणांचं टोळकं तिथं आलं. या टोळक्यानं काठ्या आणि इतर शस्त्रांनी आबिदला मारहाण करायला सुरुवात केली. मारहाणीचा आवाज ऐकून आबिदची पत्नी बाहेर आली. बाहेर येताना सोबत ती रिव्हॉल्वर घेऊन आली आणि तिनं ते मारहाण करणाऱ्या गुंडांवर रोखलं. आबिदच्या पत्नीचा अवतार पाहून गुंडांची भंबेरी उडाली. त्यांनी तिथून पळ काढला, मात्र जाताना बघून घेण्याची धमकी देखील त्यांनी दिली. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. या प्रकरणी अज्ञात गुन्हेगारांविरोधात काकोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
आणि एक अत्यंत महत्त्वाची बातमी या क्षणी आपल्यापर्यंत पोहोचते. वसईहून ही बातमी आपल्यापर्यंत येते. पाहूयात, वसईमध्ये गोळीबार झाल्याची घटना आहे. वसईत तीन सख्ख्या भावांवरती गोळीबार करण्यात आला. गोळीबारामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर दोघं जण जखमी झाले. माझे सहकारी प्रवीण नलावडे आपल्या संपर्कात आहेत. बबन माळी याचा मृत्यू झाल्याचं कळतंय आपल्याला. प्रवीण, काय नेमकी अधिक माहिती आहे? दोन गटाच्या वादातून थेट गोळीबार घडलाय.
ही सकाळी साडेआठ ते नऊच्या सुमारासली घटना आहे. वसईचा जो कामन परिसरामध्ये हे तिन्ही कुटुंब राहतात आणि त्यांच्या घरी सकाळी काही अज्ञात इसम आले आणि त्यांनाही काही कळालं नाही. त्या कळायच्या आत त्यांनी जोरजोरात फायरिंग करायला सुरुवात केली आणि या फायरिंगमध्ये जो एक भाऊ आहे त्याचा जागेवर मृत्यू झालेला आहे. दोन भाऊ आहेत ते जखमी आहेत. तर बबन माळी असं त्या मयत झालेल्या भावाचं नाव आहे आणि त्यांचा काहीतरी जमिनीचा वाद होता. दोन गटांमध्ये अनेक अनेक वर्षापासून वाद होता जमिनीवरून, परंतु वारंवार भेटून सुद्धा हा वाद मिटत नव्हता. परंतु ही फायरिंग करणाऱ्यांची नावं अजून पोलिसांना कळालेली नाही. वाली पोलिसांनी घटनास्थळी जाऊन संपूर्ण पंचनामा व काही नमुने गोळा केलेले आहेत आणि आता गुन्हा नोंदवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि लगेचच आरोपीची नावं जर मिळाली तर पोलीस लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचतील. अजित.
धन्यवाद प्रवीण या सर्व माहिती करता. पुढच्या राज्यामधल्या बातम्या पाहूयात फास्ट. अनिकेत कोथळे हत्या प्रकरणी आज खुनाला जवळपास नव्वद दिवसांनी आरोपपत्र दाखल करण्यात आलं. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत अनिकेतचा मृत्यू झाला होता. आज या प्रकरणी सातशे पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलं. यात सव्वाशेहून अधिक जबाब नोंदवण्यात आले. त्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे सोपवण्यात आला. अमानुष मारहाण केल्यानं अनिकेतचा मृत्यू झाल्याचं उघडकीला आलं होतं. नाशिक शहराजवळच्या चंदगिरी या गावात शालिनी दत्तात्रय हांडगे या चार वर्षांच्या मुलीचा दहा रुपयाचं नाणं गिळल्यानं मृत्यू झाला. तिला उपचाराकरता आडगाव मेडिकल कॉलेज इथं आणण्यात आलं, मात्र उपचार यशस्वी होऊ न शकल्यानं तिचा मृत्यू झाला. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानापासून काही अंतरावरती सुरू असलेल्या धरमपेठ परिसरामधील रूफटॉप रेस्टॉरंटवर पोलिसांनी धाड टाकली. या रूफ नाईन नावाच्या रेस्टॉरंटमध्ये परवानगी नसताना सर्रास मद्य आणि हुक्का पार्लर सुरू होतं. बेकायदेशीररित्या मद्य सर्व केलं जात होतं. आशीर्वाद रूफटॉप हॉटेलमध्ये नक्की या सगळ्या धंद्याला कोणाचा होता असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित करण्यात येतो.
तूर खरेदीचा गोंधळ संपता संपत नाहीये. आधी तूर खरेदी केंद्रात नेमकी ही केंद्र सुरू कधी होणार याची चर्चा होती, तर आता प्रत्येक शेतकऱ्याकडून प्रति एकर फक्त दोन क्विंटल तूर खरेदी केला केली जाणार आहे असा फतवा आला आहे. शासन नियमानुसार औरंगाबादमध्ये एकरी दोन क्विंटल तूरच शासनाच्या तूर खरेदी केंद्रावर हमी भावात विकत घेतल्या जाणार आहे. एका गुणित एका एकरात जवळपास आठ ते दहा क्विंटल तूर येऊ शकते, मात्र शासन दोन क्विंटलच खरेदी करणार असल्यानं शेतकरी पुन्हा हवालदिल झाला. उरलेल्या तुरीचं करावं काय असा सवाल आहे. शेवटी तूर मातीमोल भावानं व्यापाऱ्याच्याच पदरात शेतकऱ्यांना घालावी लागणार आहे. केंद्र सरकारनं कांद्यावरचं निर्यात मूल्य हटवल्यानं आज सकाळी कांद्याच्या भावात लक्षणीय वाढ झाली. आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी सहाशे रुपयांची भाववाढ झाली. शुक्रवारी कांद्याचा भाव सर्वाधिक प्रति क्विंटल एक हजार सातशे चाळीस रुपये होता. आज निर्यात मूल्य हटवल्यावर पहिल्याच दिवशी सर्वाधिक भाव दोन बावीसशे रुपयांवरती पोहोचला. मुंबई शहरातून वाहणाऱ्या दहिसर, पोईसर आणि ओशिवरा या तिन्ही नद्यांच्या पुनरुज्जीवनाकरता पालिकेनं कंबर कसलेली. गेल्या शुक्रवारी सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये नद्यांच्या पुनरुज्जीवनाकरता नवे सल्लागार नेमण्याची घोषणा करण्यात आली. शिवाय त्यासाठी पंचवीस लाख रुपयांची विशेष तरतूद करण्यात आली. सल्लागारांना नद्यांमधल्या पाण्याचा दर्जा सुधारण्याकरता काम देण्यात येणार आहे. शिवाय नद्यांच्या किनाऱ्यावर सुशोभीकरणाची जबाबदारी ही नव्या सल्लागारांना देण्यात येणार आहे. दहशतवादी कारवायात सहभागी असल्याच्या संशयावरून पुण्यामधल्या सादिया शेख या तरुणीला काश्मीरात ताब्यात घेण्यात आलं होतं. मात्र तिथं तिची कसून चौकशी केल्यानंतर तिला पुण्यामध्ये परत पाठवण्यात आलं.
दो मिनट बोलो।
इंग्लिश में बोल सकते हो.
ठीक है, स्टार्ट करो कि भाई मैं कश्मीर एडमिशन के लिए गया वहाँ से करो। हम्म?
पहले पूरा नाम बोल.
पोजीशन है, पहले आप बोलो थोड़ा सा, फिर बाद में पोजीशन का अपने करेंगे ना।
स्टार्ट कर.
Okay, so on the twenty-sixth of, uh, sorry, on the twenty, uh, sixteenth of Jan, uh, I went to Srinagar with my mom.
आपण बघतोय सादिया शेखची पत्रकार परिषद या ठिकाणी. सादियाला काश्मीरमधून अटक करण्यात आली होती. पोलिसांनी सादियाची कसून चौकशी केली होती आणि त्यानंतर आता सादियाला पुण्याला परत पाठवण्यात आलं. सादिया शेखची पत्रकार परिषद पुण्यामधून आपण पाहत होतो. काही तांत्रिक कारणामुळं आपण पुढे जाऊ शकत नाही आहोत, मात्र आपण निर्दोष असल्याचं सादिया शेखनं यावेळी बोलताना सांगितलंय.
ऐसा आर्टिकल पढ़ा कि there's one girl, अठारह साल की लड़की है, uh, सादिया अनवर नाम की, and she is from Pune, and there's a possibility that she's going to carry out a suicide attack uh, near the parade, like you know, that takes place on twenty-sixth of Jan uh, every year in uh, Srinagar. So after I read this news, I was uh, shocked कि ये कहाँ से आई न्यूज़ ऐसी, क्योंकि मैं तो यहाँ पढ़ने के लिए आई थी और पता नहीं ये कहाँ से सर्कुलेट हुई ये चीज़. I called my mom, घर पे मैंने कॉल किया और पूछा कि ये क्या मसला है. तो इन्होंने बताया मुझे घर से कि पुलिस जो है, लोकल पुलिस, वो आई है घर पर और यानी घर पर आकर गए वो. एंड जो पुणे कमिश्नर है उनका ये कहना है कि वीडियो कॉल पे बात करो हमसे बिफोर ट्वेंटी सिक्स या फिर come to Pune so that ये बात पता चले कि ट्वेंटी सिक्स को आप जो है कश्मीर में नहीं होंगी और ऐसा कोई चीज़ होने वाली नहीं है. तो आ, मैं सोचने लगी कि मेरा नेक्स्ट स्टेप क्या होगा, मेरे को क्या करना है. मैंने मम्मी से पूछा कि क्या करूँ, तो मम्मी ने कहा कि it's better कि तू पुणे आ या फिर do one thing that video call पे बात कर. तो by the time I could make a video call, Kashmir में हमेशा ये होता है कि ट्वेंटी सिक्स से पहले नेट बंद होता है, वहाँ पर ये होता ही है हमेशा. तो नेट हुआ बंद और फिर मैं बात नहीं कर पाई उसके आगे. Then I tried contacting the college officials, like जो प्रिंसिपल वगैरह कोई है, तो कॉलेज भी बंद था, तो मैं कुछ नहीं कर पाई because the place I was staying in, it was just a few meters away from my college. So I was confused कि क्या करना है. सो मैंने taxi Lee and I started going towards Srinagar. अब जाते वक्त रास्ते में there is one place called Awantipora and वहाँ पर चेक पॉइंट था. So it was good that मुझे श्रीनगर तक ट्रैवल करना नहीं पड़ा. And they stopped the car and they started asking, who are you, where are you from? I got down, I spoke to them that I'm Sadia, I'm from Pune, and uh, such and such a news is like you know uh, being circulated कि ऐसी चीज़ होने वाली है and Sadia is going to do this. So they said okay. They uh, frisked me, they checked my bags and all, like uh, you know for uh, finding any suspicious thing. And after they were uh, satisfied कि ऐसा कुछ नहीं है, they took me to the police station and uh, they started asking me general questions. And uh, they took my cell phone and they asked for my password, they unlocked it. And फिर जो है उन्होंने अपना इन्वेस्टिगेशन स्टार्ट किया वहाँ से. And then I was sent to women's police station in Srinagar. And after that many people came to me, many agencies came to me.
Hindi.
बहुत सारी एजेंसीज आई और उन्होंने पूछताछ की, like where I was staying, why I was staying here, admission हुआ था या नहीं हुआ था and everything. I had all proofs with me कि एडमिशन हुआ है, all the books with me and everything, and ऐसा कुछ था ही नहीं तो उन्हें मिलेगा क्या मुझसे? तो वो सब इन्वेस्टिगेशन हुआ. After they found out that कोई लिंक्स नहीं है, कुछ uh, ऐसा है नहीं, they left me and I am here today in Pune again. That's all.
Okay madam, अब वो आपने बताना कि भाई मीडिया ने किस तरह तुम्हारे ऊपर कश्मीर की लेडी, हाँ, उसकी उसके ऊपर बोल दो भाई किस तरह न्यूज़ हमारी गलत गलत चला है।
हम्म हम्म
हम्म?
स्टार्ट कहाँ से करना है?
बगदादी की लेडी कश्मीर में रेडी. देखो इसमें ऑब्जेक्शन आज आज
हम्म दे रही दे रही
हाँ, इसमें ह्याच्यात महत्त्वपूर्ण असं आहे की ते मुलगी शिक्षणासाठी तिथे गेली होती आणि तिथल्या एजन्सीने तिथल्या एज तिथल्या एजन्सीने हे मान्य केलेलं आहे की चुकून त्या मुलीला आम्ही अटक केलेली आहे.
निकाल सकती हूँ, लेकिन अभी सब स्प्रेड हो जाएगा ना न्यूज़, इसके लिए.
आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की तपासासाठी जर एखाद्या पुरुषाला किंवा महिलाला घेतला असेल तपासात तपासासाठी तर किती खोल तपास करतात. या मुलीचा पण तिथल्या पोलिसांनी, मग ते ए टी एस असेल किंवा काश्मीर पोलीस असेल, त्या दोन्ही एजन्सीने, आय बी असेल, विविध तपास एजन्सी त्याच्याकडे आल्या, त्या सर्वांनी सखोल तपास केला. तपास केल्यानंतर पुणे पोलिसांना त्यांनी माहिती दिली. जॉईंट सी पी आम्ही स्वतः त्याला जाऊन भेटलो, रवींद्र कदम साहेबांना. तर त्यांनी तिथून एक मेल इथं पाठवला की या मुलीवर पुण्यामध्ये एकूण किती गुन्हे दाखल आहे किंवा कुठल्या गुन्ह्या गुन्ह्यामध्ये संशयित आहे का किंवा यापूर्वी त्यांनी काय असे कुठल्या देशविरोधक घटना केलेली आहे का, त्याबाबतची माहिती द्या. तर पुणे ए टी एसने जॉईंट कमिशनर रवींद्र कदम साहेबांनी एक चांगला रिपोर्ट पुण्यातून पाठवला, कारण काही यापूर्वीही त्या मुलीवर काही नव्हता. दोन हजार पंधरा साली त्याचा तपास झाला आणि ते तिथं गेल्यानंतर त्याचा रिपोर्ट गेल्यानंतर पुणे पोलिसांनी आपलं काश्मीर पोलिसांनी त्याला त्याच्या आईच्या हवाले दिलेला आहे, ताब्यात दिलेला आहे आणि ते मुलगी आज इथं आलेली नाही. वास्तविक पाहता त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांची जे वेदना आहे तो खूप गंभीर आहे, कारण टी व्हीच्या माध्यमातून ट्रायल, मीडिया ट्रायल इतका चुकीच्या पद्धतीने चालला होता.
है ना सेक्शन से, तो आप यहाँ पर आए हो और एजुकेशन के बारे में काफ़ी सवाल है लोगों ने कि वो वहाँ क्यों गई एजुकेशन लेने के लिए, तो क्यों?
मग तो आज तकचा चॅनल असू द्या किंवा पुण्यातले बातम्याचे काही पत्रकार, पुण्यातील जे पत्रकार आहेत, सोर्स ज्याला
एकोणीस वर्षाखालील विश्वविजेत्या भारतीय संघाचं मायदेशात दडक्यात आगमन झालं. मुंबई विमानतळावर हा संघ दाखल झाला. त्यावेळी या विश्वविजेत्या संघाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मुंबईकर पृथ्वी शॉच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या या संघानं अंतिम फेरीत ऑस्ट्रेलियाचा आठ गडी राखून पराभव केला होता. या विजयासह भारतानं चौथ्यांदा एकोणीस वर्षाखालील विश्वचषक जिंकण्याची किमया साधली. त्याचप्रमाणे the wall अर्थातच राहुल द्रविडचं या संघाला मार्गदर्शन मोलाचं ठरलं. विश्वविजेत्या संघाची पत्रकार परिषद थोड्याच वेळात होणार आहे. बालरंगभूमीकरता आपलं सारं जीवन व्यतीत करणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि निर्मात्या सुधाताई करमरकर यांचं मुंबईत निधन झालं. त्या पंच्याऐंशी वर्षांच्या होत्या. मुंबईतल्या राहत्या घरी सुधाताईंनी अखेरचा श्वास घेतला. लिटिल थिएटर या त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या माध्यमातून सुधाताईंनी बालरंगभूमीच्या विकासाकरता अपार कष्ट घेतले. साधारण पंचवीस नाटकांची निर्मिती सुधाताईंनी केली. निर्माता, दिग्दर्शक आणि निवेदक करण जोहरच्या शोमध्ये अभिनेत्री राणी मुखर्जीनं नुकतीच हजेरी लावली. या शोच्या सेटवर पोहोचल्यानंतर अचानक राणी तिथून निघून गेली. राणी अचानक करणचा शो सोडून निघून का गेली असा सगळा प्रश्न प्रश्न सगळ्यांना पडला. अखेर या गोष्टीवरून पडदा उठलाय. राणी मुखर्जीची प्रकृती अचानक बिघडल्यानं तिला हा शो सोडून जावा लागला. खरं तर या शोमध्ये राणी आणि करण जोहर सोबत अनेक रोमॅन्टिक गाण्यांवरचे परफॉर्मन्स होणार होते, मात्र तसं काही घडलं नाही. आपल्या हिचकी या सिनेमाच्या प्रमोशन करता करण जोहरच्या सेटवर आलेल्या राणीला पाठदुखीच्या समस्येनं तातडीनं डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.